सणासुदीच्या काळात केंद्र सरकारने सर्वसामान्यांना आणि व्यापाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. सरकारच्या या निर्णयामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू, खाद्यपदार्थ, साबण, कपडे, पादत्राणे यासह रोजच्या वापराच्या गोष्टी आता स्वस्त होणार आहेत. तर आरोग्य विमा आणि जीवन विम्यात पूर्णपणे सूट मिळण्याची शक्यता आहे. कोणत्या गोष्टींवर शून्य टक्के जी एस टी असणार आहे सांगतो. आरोग्य विमा, पनीर, पराठा, परोटा, खाकरा, चपाती, तंदूर रोटी, दूध, पिझ्झा, तेहतीस जीवनरक्षक औषधं, गंभीर आणि दुर्मिळ आजारांवरची औषधं, पेन्सिल, शार्पनर, क्रेयॉन्स, खोड रबर, वह्या, नकाशे, चार्ट, ग्लोब या सगळ्यांवर शून्य जी एस टी असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आधी असलेल्या जी एस टीच्या चार स्लॅबपैकी बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब आता रद्द करण्यात आलाय. त्यामुळे देशात आता फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच जी एस टी स्लॅब असतील. पुढील वस्तूंवर पाच टक्के जी एस टी लागणार आहे. इलेक्ट्रिक गाड्या, केसांचं तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, दाढीचा साबण, बटर, तूप, चीज, पाकिटातले नमकीन, भुजिया, मिक्सचर, बाळाच्या दुधाची बाटली, डायपर, नॅपकिन्स, शिलाई मशीन आणि तिचे सुटे भाग, थर्मामीटर, ग्लुकोमीटर आणि टेस्ट स्ट्रीप, चष्मे, रोगनिदानाची उपकरणे, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर्स, सुटे भाग, जलसिंचन, तुषार सिंचनाची उपकरणे, कृषी उपकरणे, कृषी फवारणी, औषधे अशा वस्तूंवर आता पाच टक्के जी एस टी लागणार आहे. पूर्वी सिमेंटवर अठ्ठावीस टक्के जी एस टी आकारला जात होता, पण आता अठ्ठावीस टक्के स्लॅब रद्द केल्यानंतर सिमेंटवर फक्त अठरा टक्के जी एस टी आकारला जाईल. त्यामुळे लोकांसाठी घरं बांधण्याचा खर्चही पूर्वीपेक्षा आता कमी होईल. सरकारचा हा निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.